दरम्यान संभाजीनगरच्या जागेवरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. आज अमित शहांची संभाजीनगरमध्ये सभा होतीये. मात्र या सभेपूर्वीच भाजप आणि शिवसेनेनं या जागेवर दावा केलाय. संभाजीनगरचा खासदार हा महायुतीचाच असेल असं भागवत कराड यांनी म्हटलंय. तर या जागेवर शिवसेनेचाच उमेदवार असेल असा दावा संदीपान भुमरेंनी केलाय.
आज तुमचं तिकीट फायनल होणार का?
त्याच्यावर महायुतीचे नेते आणि पार्लमेंटरी बोर्ड निर्णय घेईल. पण एक मात्र नक्की, कुठल्याही परिस्थितीमध्ये थर्ड टर्म ज्यावेळेस प्रधानमंत्री मोदी साहेबांची सुरू होईल त्यावेळेस छत्रपती संभाजीनगरचा लोकसभेचा खासदार हा महायुतीचा असेल आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांना तो मत देणारा असेल. यासाठी आम्ही सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते कामाला लागलेलो आहोत आणि छत्रपती संभाजीनगरची जागा महायुती जिंकणार.
रणशिंग कुठून फुकायचं याला महत्त्व नाही, नरेंद्र मोदी साहेबाला पंतप्रधान करायचं हे महत्त्वाचं आहे. ही जागा शिवसेनेची आहे, ही जागा शिवसेनाच लढणार. मी आज बी सांगतो, उद्या बी सांगतो, ही जागा शिवसेनेची आहे, शिवसेना लढणार आणि महायुती म्हणून इथला खासदार निवडून येणार.
मग भाजप एवढी ताकद का लावते हो?
भाजपला नरेंद्र मोदी
म्हणजे इथले लोकही म्हणतायत की ही जागा आम्हाला हवी आहे म्हणून.
ही चर्चा चालू असते, ठीक आहे, मागणी करणं काही गैर नाही, मागणी करणं काही गैर नाही, आम्ही एखादी जागा मागू शकतो. पण मला एक सांगायचं, ही पारंपरिक जागा आहे शिवसेनेची, ही शिवसेनाच लढणार आणि ते शिवसेनेचा उमेदवार राहणार आणि महायुती म्हणून तो निवडून येणार.